भगीरथ धबधबा. हिरव्यागार वनराईच्या कुशीत दडलेल्या वांगणीतील भगीरथ धबधब्याची बातच लय न्यारी. एका दिवसाच्या सहलीसाठी 100 रुपयाच्या आतमध्ये होणारा धबधबा. पावसाळा सुरू झाला की वेध लागते ते कोणत्या तरी धबधब्याखाली निवांत भिजावं, समोर सुंदर असा निसर्ग अनुभवा. पण इंस्टाग्राममुळे तरुणांचा उत्साह जास्त बाहेर जातो आणि चांगली पर्यटक स्थळे बंद पडतात. दरवेळेला आम्ही सहलीला जाण्यासाठी सकाळी पहाटेच निघतो, पण यावेळेला निघालो होतो 10:18ची खोपोली पकडली होती, कारण निवांत आरामात निघालो होतो.
तर मित्रपरिवार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. 2 महिन्याच्या विश्रांतीनंतर आज मी निघालो आहे वांगणीला. आपल्यासोबत आहे आज जॉन आहे आणि आमचे गुरुवर्य म्हणजे प्रवीण आहे. प्रवीण बरोबर आम्ही बड्डे दिवशी गेलो होतो. त्याच्यानंतर आज येतोय. आमचा ग्रुप हळूहळू त्याला गंज लगत चालले, कारण 17-18 जण असायचे, ते 3 जणावरती आले.
खोपोली किंवा कर्जतला जाणारी कोणती ट्रेन पकडा आणि उतरा वांगणी स्थानकाला. तिकडून डाव्या हाताला या आणि डाव्या हाताने शेअरिंग रिक्षा जाते भगीरथी धबधब्यासाठी. 25 रुपये शेअरिंग आहे. तिथून उतरून चालत 15 मिनिटावर धबधबा आहे. हा धबधबा आमचा झाला फक्त 75 रुपयामध्ये, कारण मी जास्त फिरतो ते आमचा ग्रुप खूप सुंदर आणि पैसे वाचवणारा ग्रुप आहे. आमच्या सहली जास्त महाग नसतात, जास्तीत जास्त 200 किंवा 150 रुपयाच्या आत आमच्या सहज सहली होतात.
रुपये घेते आणि इथून 15-20 मिनिटावरतीच चालत हा धबधबा आहे. तर चाललो आहे छान असा निसर्गाचा आस्वाद घेत. आज थोडीशी गर्दी कमी वाटते, शांतता वाटते, कारण इंस्टाग्राममुळे झालेल्या प्रचंड गर्दीमुळे खूप अशी लोक धबधब्यावरती किंवा इतर ठिकाणी धावत आहेत. पण आजचा बुधवार करून आम्ही चाललो आहे.
धबधब्यावरती जाणारी वाट सुंदर आणि मनमोहक होती आणि त्याच्यातच शेळ्या चरण्यासाठी बाहेर निघाल्या होत्या. हा एक व्यवसाय खूप चांगला आहे. खरंच हा व्यवसाय गावातील लोक किंवा इतर माणसं करतायत. खरंच खूप आभारी आहे की आपलं गाव पण जपतायत. सह्याद्री फिरण्यासाठी माझं एक ऑपरेशन झाल्यामुळे 2 महिने आरामच होता. जून महिना कसा ना कसा घालवला, पण जुलै महिना उगवला आणि विनयने सोमवारी ग्रुपवरती एक मेसेज टाकला की ह्या बुधवारी भिवपुरी किंवा वांगणीमध्ये धबधब्याला जायचं आहे. आजकाल ग्रुपवर तर सहली कमी आणि भांडणं जास्त असतात. पत्नीला थोडा मस्का लावला आणि कशी ना कशी परवानगी घेतली. तिलाही माहीत आहे की ह्या ट्रॅकला परवानगी घेईल, नंतर आता सुरुवातच करेल.
पत्नी बोलली जास्त पाऊस असला तर जायचं नाही, पण मला मुंबईच्या पावसावरती जाम विश्वास. मला वाटतं 26 जुलैसारखाच एकदाच मुंबईचं टार्गेट पूर्ण करणार आहे या वर्षीचा पाऊस जणू. हा धबधबा पाहताना जणू बेवपुरी धबधब्याचीच आठवण करून देत होता. आम्ही आलो तेव्हा फक्त 4 जणच होते. तिथल्या मित्रांशी ओळख झाली. खूप सुंदर असं मटण त्यांनी बनवलं होतं, त्याचा आस्वाद घेतला आणि सह्याद्रीमध्ये मैत्री व्हायला टाइम जास्त लागत नाही. पाऊस खूप असल्यामुळे मोबाईल थोडासा आरामच करत होता. पावसाचे सुंदर क्षण असे टिपत होतो, पण पाहिजे तसे ते टिपता येत नव्हते. मनात विचार आला की आता गोप्रो घेतलाच पाहिजे, कारण पावसामुळे मोबाईल काढणं अशक्यच होतं. कारण गेल्या वर्षीच मला पावसामुळे 2000 रुपये खर्च पडलाय मोबाईल रिपेअरिंग करण्यासाठी. मधल्या वारी आल्यामुळे कधी कधी खूप फायदा होतो. आज सह्याद्रीमध्ये या धबधब्याखाली कोणीच नव्हतं, फक्त 4 मित्र होते, तेही गेले आणि मस्तपैकी या धबधब्याचा मनमुराद आनंद घेतला आणि सुंदर अशा पावसात भिजलो. खूप मनसोक्त बरं वाटलं. धबधब्यावर किंवा इतर ठिकाणी अपघात का होतात याचं उत्तम उदाहरण डोळ्याने पाहतो. धबधब्यासमोर एक उंच उभा कडा होता. त्या कड्यावरती काही सायको मुलं जाऊन बसली आणि जरा तरी तोल पाठीमागे सरकला तर सीधा मेंदूवरती मार पडेल आणि थेट घरी न जाता स्मशानाची पायरी चढायला लागेल एवढं नक्की. अशा मुलांना आम्ही समजवत होतो पण ऐकत काही नव्हती. आणि दुसरा अनुभव, वरती जेव्हा आपण धबधबा जेव्हा पडतो त्याच्या पुढे ग्रिलवरती येऊन पुढे धबधब्यावरती माणसं उभी राहत होती. जरा तरी पाण्याचा फोर्स वाढला की थेट खालती येतील. अशांना काही समजवलं तर काही ऐकले पण काही ऐकत नाही. तर सह्याद्रीमध्ये फिरताना सावधगिरी बाळगा, नको तो स्टंट करू नका, कारण नको तो स्टंट केला तर तुमचा मृत्यूशिवाय इथे काहीच नाही आणि त्यामुळे चांगले धबधबे बंद पडतात तुमच्या एका चुकीमुळे.
खूप कमीत कमी 100 रुपयाच्या आतमध्ये होतो. खूप अशा इंस्टाग्राममुळे प्रसिद्ध झालेले धबधबे, पण हा जर तुम्ही सहकुटुंब सहपरिवार येत असाल तर खूप सोपं आणि सहज तिथे जाऊ शकता अशी वाट आहे. थोडीशी 5-10 मिनिटाची अवघड वाट आहे, पण सह्याद्री खूप सुंदर धबधबा आहे, अविस्मरणीय आहे. नक्कीच या धबधब्याला या. थोडंसं मद्यपान किंवा इतर गोष्टी करू नका, त्या प्रमाणाच्या बाहेर ते केल्या त्या दिसल्या तर खूप सुंदर धबधबा. आता गर्दी वाढली म्हणून आम्ही निघालो, पण आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा गर्दी काहीच नव्हती, खूप शांत होतं ते वातावरण. 4 ते 5 जण होती मुलं आणि इतर दगडी चाळीमधली मुलं होती. खूप निसर्गरम्य असं. खूप दिवसानंतर 2 महिन्यानंतर मी सह्याद्रीमध्ये आलो होतो. खूप बरं वाटलं, कारण थोडासा वैयक्तिक प्रॉब्लेम होता त्यामुळे सह्याद्री फिरत नव्हतो, पण आता सुरुवात झाली सह्याद्री फिरण्याची आणि सह्याद्री हा नयनरम्यपूर्ण भटकण्याची आणि मस्त सह्याद्री जगूया. खूप छान आहे. तर इथे गर्दीही कमी भेटली आज आम्ही मधल्या वारी आल्यामुळे. इथं रविवारच्या आला तर तुम्हाला गर्दी भेटेल, पण जर तुम्ही कुठे सर्वात जवळ आणि खूप शांत धबधबा शोधत असाल तर नक्कीच भगीरथ धबधब्याला भेट द्या. वांगणीपासून 25 रुपये शेअरिंग आहे आणि तिथून 10 मिनटं मस्तपैकी असं वातावरण आहे निसर्गरम्य. तर सह्याद्रीमध्ये फिरण्यासाठी जून आणि जुलैचे 15 दिवस आणि आत्ता आपण सुरुवात करणार आहोत सह्याद्री भटकायला किंवा देवस्थानं किंवा इतर ठिकाणं. तर मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्कीच जवळच्या भगीरथ धबधब्याला भेट द्या. धन्यवाद.
आम्ही जेव्हा निघालो तेव्हा शाळेतील मुलं घरी येत होती. खूप मस्त छान वाटत होती. काही मुली लाजत होत्या कॅमेऱ्यासमोर, तर काही मुलं खूप अशी मस्ती करत होते. त्यांच्याबरोबर एका मुलांबरोबर सेल्फीसुद्धा काढला. लहानपणीचे दिवस किंवा शालेय जीवन, शाळा हे खरंच आयुष्यातलं एक खूप अमूल्य असं पान असतं. शाळेतील मुलांना डोळे भरून पाहावंसं वाटत होतं. खूप छान दिवस असतात ते, पुन्हा कधीच अनुभवणारे नसतात. सकाळी आम्ही आलो तेव्हाही खूप मुसळधार पाऊस होता आणि आम्ही निघालो तेव्हाही खूप मुसळधार पाऊस होता आणि माझी छत्री वांगणी स्टेशनलाच तुटली होती, तेव्हा मनसोक्त भिजत होतो. खूप सुंदर धबधबा आहे. नक्कीच सह्याद्रीचा आस्वाद घेण्यासाठी या धबधब्यावरती या. मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि या सह्याद्री जागा पावसाळ्यात नक्कीच सहली करा, अशा सोप्या असेल तिथे. आणि नको ते रिस्क घेऊ नका, सावधगिरी बाळगा. धन्यवाद.